नमस्कार, मी हर्षदा आणि स्वागत करते तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भरलंकारलं रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला माहिती आहे का, भरलंकारलं ही केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. अनेकांना कारलं आवडत नाही, पण ही रेसिपी एकदा खाल्ली तर पुन्हा नक्कीच मागाल. कारलं कडवट असतं पण त्यामध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी, पचनसंस्थेसाठी आणि त्वचेसाठी सुद्धा कारलं खूप फायदेशीर आहे. योग्य पद्धतीने बनवल्यास त्याची कडवट चवही कमी होते. चला तर मग आज आपण पारंपरिक पद्धतीने भरलंकारलं बनवणार आहोत, तर त्याची कृती बघूया. कारली मोठी असतील तर त्याचे 3 भाग करून घ्या किंवा छोटी असतील तर 2 भाग केले तरी चालतील. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कारल्यांना कट करून घ्यायचं आहे. नंतर चम्मचच्या सहाय्याने आतमधील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने मी आता सर्व बिया कारल्यामधील काढून घेतलेल्या आहे. आता आपण त्याला वाफवण्याची तयारी करूया. तर एका भांड्यामध्ये आपल्याला गरम पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने जाळी ठेवून त्याच्यावरती कारले ठेवून आपल्याला कारली संपूर्ण वाफवून घ्यायची आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला
खोबरं, तीळ, अद्रक, लसूण हे सर्व टाकून वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर बाउलमध्ये आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट आणि आता केलेलं खोबरं, लसूण याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट, धने पावडर आणि गरम मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ, हळद, थोडं तेल टाकून हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कारली छान अशी नरम झालेली आहे. तर आपण आता ते काढून घेऊया. सर्व कारले थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये थोडं मीठ लावून घ्यायचं आहे. लावल्याने कारली खाताना खूप छान टेस्ट येते आणि कारली कडूसुद्धा लागत नाही. तर सर्व कारल्यांना मी मीठ लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण संपूर्ण मसाला भरून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर कारल्यामध्ये मसाला सर्व भरून झालेला आहे. तर आपण आता त्याला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर इथे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. नंतर एक एक कारली सोडून आपल्याला छान फ्राय होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला झाकण उघडून त्याला पलटवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे कारल्यांना. खूप टेस्टी लागतात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील, अजिबात कडू लागत नाही. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.